देवळी तालुक्यातील कृषी केंद्राची दुकाने गजबजू लागली असून अवघ्या चार दिवसावर मृग नक्षत्र असल्याने शेतकऱ्यांची बी बियाणे आणण्यासाठी तालुक्यात गर्दी वाढू लागली आहे. शेतीचा हंगाम बघता कृषी केंद्र चालकाला कोरोनामुळे शासनाकडून दिला गेलेला वेळ कमी पडत असून शासनाकडून संध्याकाळी सात वाजेपर्यंत वेळ वाढवून देण्याची मागणी होत आहे. तर दुसरीकडे कोरोना काळात कृषी केंद्रांवर शेतकऱ्यांनी गर्दी न करता बियाणे खरेदी करण्याचे आवाहन तालुका कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. शेतकरी दुकानात आल्यानंतर पसंतीच्या बियाणांची मागणी करतात. त्यातच विविध प्रकारचे वाण, कपाशी, तूर, सोयाबीन शेतकरी मागत असल्यावर वेळ निघून जातो. त्यातच बिल बनविताना साहजिकच वेळ लागत असल्याने शासनाच्या दिलेल्या वेळेत अनेक शेतकऱ्यांना बियाणे देता येत नसल्याने शेतकऱ्यांचा रोष ओढवून घ्यावा लागत असल्याने पेरणी होईस्तोवर वेळ वाढवून मिळावा अशी विनंती करण्यात येत आहे. या काळात शेतकऱ्यांकडून जास्त भावाने खत किंवा बियाणे जर कृषी केंद्र चालक घेत असल्याचा ताबडतोब कृषी विभागाकडे संबंधित शेतकऱ्यांनी तक्रार करण्याचे आवाहन तालुका कृषी अधिकारी अश्विनी कुंभार यांनी केले आहे.
सर्व शेतकरी बंधूंना माझी विनंती राहील की कोरो सध्या कोरोनाच्या काळामध्ये आत्ता खरीप हंगाम दोन हजार एकवीस चालू झालेला आहे, तर खतांची मागणी चालू झालेली आहे. शेतकरी बंधूंना अशी विनंती राहील की तुम्ही खतांची दुकाने हे एक वाजेपर्यंत चालू असतात, विहित वेळेमध्येच तुम्ही खतांची खरेदी करावी. तसेच आपले खतांची मागणी ही गटांमार्फत कृषी सेवा केंद्र अथवा तुमचे जे कृषी सहाय्यक आहे यांच्याकडे नोंदणी गटांमार्फत करावी. तुम्हाला तो तुमचा जो खतांची किंवा बियाणांची मागणी आहे ते तुम्हाला बांधावरती पोहोच करण्यात येईल, याची सर्वांनी काळजी क काळजी घ्यावी. तसेच कोरोनाचे नियम पालन करूनच खतं खरेदी वगैरे करावी. तसेच शेतकऱ्यांना अजून आवाहन करण्यात येत आहे की आपण पाहिलं की खतांचे दर गेल्या एप्रिल महिन्यामध्ये वाढले होते, पण सध्या वीस मे दोन हजार एकवीसच्या केंद्र शासनाच्या निर्देशानुसार नुसार खतांच्या किम किमती पुन्हा कमी झालेल्या आहेत. तर कुठे खतांच्या किमती वाढीव दराने विक्री होत असेल तर शेतकऱ्यांना विनंती राहील की तुम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालय तसेच पंचायत समिती कृषी अधिकारी यांच्याकडे तक्रार नोंदवू शकता. तसेच जर क खतांच्या बॅगावरती खाडाखोड केली, किमतीमध्ये खाडाखोड केली असे जर प्रकार आढळले तर विविध प्रकारच्या तक्रारी तुम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये नोंदवू शकता.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.